ताई, काय सांगणार, मुख्यमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. महायुती या ठिकाणी सरकार येऊन 5 ते 6 दिवस झालेले आहे, मात्र अद्यापही काही तिढा सुटत नाही.
आत्ताचं सध्याच्या सरकारच्या बाबतीमध्ये काय म्हणता येईल माहिती आहे का? पत्रिका छापून तयार आहेत, पण नवरदेव कोण ठरणार आहे हे अजून काही ठरलेलं नाहीये. हा जो वाद आहे हा अनेक महत्वाकांक्षी झाला पाहिजे. महत्वाकांक्षी लोक आहेत, वेळ लागतोय पण त्यांना लोकांच्या बाबतीमध्ये कुठेही त्यांना काही घेणं देणं नाही असं वाटतंय. कारण आज लवकर सरकार स्थापन होऊन शेतकरी बांधव जी अपेक्षा ठेवून आहेत, कर्जमाफीची घोषणा सरकारने त्यांनी त्यांच्या काळात केली होती, ती लवकरात लवकर होण्याची वाट बघतायत. माझ्या माता भगिनी त्यांना 2100 रुपये महिना मिळण्याची वाट बघता आहेत. हे लवकरात लवकर होण्यासाठी वाट बघतायत, पण यांचे स्वतःचे एवढे वैयक्तिक वाद दिसून राहिलेत की कोण मुख्यमंत्री होईल. तिघांनाही शुभेच्छा. इथे अनेकांनी अनेक अपेक्षा घेऊन या निवडणुकीला सामोरे गेलेले होते. तिघही पक्ष जे आज महायुतीमध्ये आहेत त्यांना प्रत्येकाला असं वाटतंय की त्यांचा मुख्यमंत्री असावा, म्हणून त्या अपेक्षेने अनेक ठिकाणी वाद होताना दिसत आहेत. मला असं वाटतं हे वादाला जस्ट सुरुवात झालेली आहे. भविष्यामध्ये हे वाद भरपूर वाढणार आहेत, कारण प्रत्येकाच्या अपेक्षा ह्या उंचावलेल्या आहेत आणि त्या अपेक्षेमध्ये कोण मुख्यमंत्री होईल ह्या निर्णयापर्यंत ते जाऊ शकत नाहीयेत. त्यांना लवकरात लवकर त्यांनी त्यांचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरवावा. आणि माझी तर मागणी आहे उलट की ज्या लाडक्या बहिणींचं मतदान तुम्ही घेऊन निवडून आला आहात, तर एखादी महिला मुख्यमंत्रीच आपण करावी, जेणेकरून आम्हा सगळ्या महिलांना आमचा हक्काचा मुख्यमंत्री, महिला मुख्यमंत्री मिळाव्यात. महिलांच्या समस्या चांगल्या रीतीने त्या सोडवू शकतील. तुम्ही घाबरतात का? आमच्या महिलांचं मतदान तुम्ही घेतलेलं आहे, तर महिला मुख्यमंत्री एकदा होऊन जाऊ द्यात आणि आम्हाला बघू द्यात, महाराष्ट्राच्या जनतेला बघू द्यात की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महिला मुख्यमंत्री म्हणून तुम्ही महायुतीला जो मोठा भरभरून पाठिंबा महिलांनी दिलेला आहे, तर एक महिला मुख्यमंत्री चांगल्या रीतीने काम करून दाखवू शकते, हे आम्हा सगळ्या महाराष्ट्रांना त्यांनी उदाहरण द्यावं.
काही आपण जी मतमोजणी पडताळणीची मागणी केली होती, पण निवडणूक आयोग म्हणते की हा कोर्टाच्या अखत्यारीतला विषय आहे. काय सांगाल?
कोर्टाच्या अखत्यारीतला विषय आहे असं माझ्या ऐकण्यात आलेलं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. जर असं काही असेल तर मग त्यांनी सगळ्यांकडून पैसे जमा करून प्रोसेस करणं ह्याचा जो काही दिखावा केलाय तो संशयास्पदच असणार आहे. मला असं वाटतं की तुम्ही प्रोसेसला सुरुवात केली, तुम्ही लोकांना आवाहन केलं की कुणाला जर त्याच्यावर शंका असेल, EVM पॅडवरती शंका असेल तर तुम्ही रिकाउंटिंग करून घेऊ शकता. त्यांच्या आव्हानानंतरच या सगळ्या प्रोसेस करण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामुळे कुठलीही वेळ न घालवता त्यांनी रिकाउंटिंग हे करून घेणं अपेक्षित आहे. त्यांना मला कायम असं वाटतंय की या सगळ्या प्रकारामध्ये EVM वरती जो आक्षेप घेतला जातोय तो कुठेतरी खरा आहे का असं यातनं वाटतंय. कारण जी प्रोसेस दिलेली आहे त्या प्रोसेसनेच आम्ही सगळे उमेदवार गेलोय, आम्ही पैसे भरलेले आहेत, आम्ही त्या ठराविक बूथची रिकाउंटिंग व्हावीचा अर्ज केलेला आहे. जर त्यांना त्यावेळेस करायचं नव्हतं तर त्यांनी हे पैसे घेणं किंवा ह्या प्रोसेसमध्येही न पडता डायरेक्टली आम्हाला सांगून द्यायचं होतं की आम्ही हुकुमशाही पद्धतीने हे राज्य चालवणार आहोत, इथे उमेदवारांना न्याय मागण्याचा देखील अधिकार नाही, हे त्यांनी आधी सांगितलं असतं. तसंही आम्ही बघतोच आहे की हे हुकुमशाहीकडे आपलं राज्य चाललेलं आहे, कुणालाही कुठेही दाद मागायला जागा ठेवलेली नाहीये. ती हुकुमशाही फक्त त्यांनी जाहीररित्या एक्सेप्ट करावी आणि आम्हा सगळ्या उमेदवारांनाही सांगून द्यावं की आम्ही हुकुमशाहीने राज्य करणार आहोत, यापुढे तुम्हाला न्याय मागायचा किंवा कुणालाही दाद मागायचा अधिकार नाही.
कपाशीला, सोयाबीनला भाव नाही आहे, शेतकरी अडचणीत आहेत आणि सरकार एकीकडे गठीत होत नाही, काय सांगा?
आज शेतकरी बांधवांमध्ये जर आपण बघितलं तर लाल्या रोग असेल, बोंडअळी असेल, अशा अनेक समस्यांना सामोरे जावं लागतंय. आज आत्महत्येचं प्रमाण हे जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतंय, पण याच्यावरती कुठेही उपाययोजना होत नाहीयेत. आज ते लोक सरकार स्थापन होऊन सरकारकडे आशेने बघता आहेत की लवकरात लवकर कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांनी जो पिकवलेला माल आहे त्याला हमी भाव मिळावा, कारण अजूनही CCI केंद्र स्थापन झालेले नाहीयेत. आज त्यांनी कपाशी जावी कुठे आणि विकावी कुठेचा प्रश्न शेतकरी बांधवांकडे आलेला आहे. आज उदरनिर्वाहाचा प्रश्न तयार झालेला आहे. लवकरात लवकर सरकार स्थापन होऊन त्यांच्या कपाशीला भाव मिळणं गरजेचं आहे. अनेकांनी अनेक वेळा आंदोलनं केली गेलीत कपाशीसाठी, पण आपण जर बघितलं असेल तर 7 वर्ष आधी पण 7,000 रुपये कपाशीला होता आणि आताही बघितलं तर 7,000 रुपये किंवा त्याच्यापेक्षाही कमी कपाशीला भाव मिळतो आहे. अशा वेळेस आता राज्यातही त्यांचंच सरकार आहे आणि केंद्रातही त्यांचंच सरकार आहे. शेतकरी बांधवांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या लोकांनी करावं आणि त्यांना हमी भाव मिळवून द्यावा, त्यांना उत्पन्नापेक्षा जास्त रक्कम ही शेतकरी बांधवांना मिळावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
अजित पवारांच्या सोबत नसते तर आमच्या अधिकच्या जागा निवडून आल्या असत्या.
निकाल बघता असंच वाटतंय की जर हे 3 पक्ष नसताना 2 पक्ष जरी एकत्र असते तर त्यांच्या जागा नक्कीच वाढल्या असत्या, पण आता ते त्यांचा हिस्से वाटीवरती वाद होत आहेत असं वाटतंय मला. कुणालाही त्यांचा हिस्सा दुसरीकडे गेलेला सहन होत नाहीये. पण हे मी म्हटलं तसंच आहे की वाद तर आता सुरुवात झालेली आहे, आता हळूहळू अजून वाद मोठ्या प्रमाणात वाढतील.